नंदुरबारमध्ये गेल्या आठ दिवसांपासून सोशल मीडियावर दोन समाजांमध्ये ते निर्माण करणाऱ्या आक्षेपार्ह पोस्ट आणि व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या तिघांविरोधात नंदुरबार पोलिसांनी बी एन एस एकशे शहाण्णव अंतर्गत गुन्हा दाखल करत कठोर कारवाई केली आहे या तिघांनी वेगवेगळ्या सोशल मीडिया अकाउंटवरून धार्मिक भावना दुखावणारे मजकूर व व्हिडिओ प्रसारित केले होते ज्यामुळे जिल्ह्यातील शांतता भंग होण्याची शक्यता निर्माण झाली होती या प्रकरणाची गंभीर दखल घेत नंदुरबार पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून संबंधित व्यक्तींविरुद्ध तपास सुरू केला आहे या कारवाईमुळे समाजात कायदा व सुव्यवस्थेचा संदेश देण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासनाकडून करण्यात आला आहे कोणीही समाजात तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट किंवा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकू नये अशा प्रकारच्या पोस्टवर सायबर सेलकडून चोवीस तास नजर ठेवली जात आहे बी एन एस एकशे शहाण्णव अंतर्गत या गुन्ह्याला तीन वर्षांपर्यंत शिक्षा होऊ शकते त्यामुळे नागरिकांनी जबाबदारीने वागावे अन्यथा कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल पोलीस प्रशासनाने जिल्ह्यातील नागरिकांना सोशल मीडियाचा वापर जबाबदारीने करण्याचे आवाहन केले असून शांतता भंग करणाऱ्या कोणत्याही कृतीविरुद्ध कठोर पावले उचलली जातील असा स्पष्ट इशारा दिला आहे सलाउद्दीन लोहार नंदुरबार न्यूज ट्वेंटी फोर Mr. Minister, Mr. Minister, Against such accused. That <coughs> uh me Shrabandad S. पोलीस अधीक्षक नंदुरबार अं मागील दोन आठवड्यामध्ये काही तरुण मुलांनी सोशल मीडियावर काही आक्षेपारी पोस्ट केले होते त्याची रिपोर्टिंग नंदुरबार जिल्हा पोलिसांना वेगवेगळे माध्यमातून मिळालेली होती त्या अनुषंगाने आपण त्या मुलांवर कायदेशीर कारवाई केली त्यांच्यावर भारतीय न्याय संहिता एकशे शहाण्णव वन नाईन्टी सिक्स अंतर्गत त्यांचे विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला मला सर्व मुलांना सर्व नागरिकांना आवाहन करायचे आहे कोणत्याही प्रकारची अशी आक्षेपारी पोस्ट आपण जर केलास त्याच्यामुळे गावाची शांतता तर भंग होते कायद्याचं उल्लंघन आहे आणि त्यामुळे त्यांचे विरुद्ध जे गुन्हा दाखल होतो त्यामध्ये तीन वर्षापर्यंतची सजा आहे आ, हे सर्वांनी लक्षात घेतला पाहिजे सर्व पालक यांना माझी विनंती आहे आपापले जे पाल्य आहे त्यांची सोशल मीडियाची गतिविधीवर त्यांचे सोशल मीडिया युसेजवर आपण नक्की नियंत्रण ठेवा नंदुरबार जिल्हा पोलीस दलातील सायबर सेल चोवीस तास सोशल मीडियावर आपली कडक निगराणी ठेवत आहे आणि स्वतःहून अशी आक्षेपार्ह व्हिडिओ आणि रिल्स आयडेंटिफाय करून त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे आणि या पुढे सुद्धा होणार आहे येणाऱ्या काळात जे सण उत्सव येत आहे आपल्याला सर्वांना ते चांगल्या रीतीने साजरा करायचा आहे अशा परिस्थितीमध्ये जिल्ह्याचं वातावरण बिघडण्याचा मिसइन्फॉर्मेशन पसरण्याचा किंवा दोन समाजामध्ये पेढ निर्माण करणारी अशी कोणतीही पोस्ट जर आली त्याचे वर कडक कारवाई तर नक्की करण्यात येणार आहे मला सर्व नागरिकांना आवाहन करायचे आहे आप की आपल्याला सोशल मीडियाचे वापर दरम्यान जर अशी पोस्ट दिसून आली तर तत्काल नियंत्रण कक्ष नंदुरबार जिल्हा पोलीस त्याचबरोबर नंदुरबार जिल्ह्याचे सर्व पोलीस अधिकारी यांचे नंबर्स वेगवेगळे वेग वेग सोशल मीडिया प्लॅटफॉर्म माध्यमातून फ्लॅश करण्यात आलेले आहेत आपण कोणालाही संपर्क करून त्याबद्दल रिपोर्ट करू शकतात जेणेकरून एखादी अनुचित घटना टाळता येते मी पुन्हा एकदा सर्व नागरिकांना विनंती करतो सोशल मीडिया वापर खूप जबाबदारीने करावा आणि विनाकारण सोशल मीडियावर अफवा किंवा मिसइन्फॉर्मेशन किंवा द्वेष पसरणारी अशी कोणतीही पोस्ट व्हायरल व्हिडिओ पोस्ट करू नये आणि नागरिकांना माझ्या आग्रह राहील कोणतीही अशी गोष्टीवर अफवावर विश्वास न ठेवता आपण खूप चांगल्या रीतीने आपले सर्व सण साजरा करावा अशी कुठलीही प्रकारची शंका अशी कुठलीही प्रकारची बाब जर आपल्याकडे रिपोर्ट झाली किंवा आपल्याला दिसून आली त्याबद्दल नक्की पोलिसांना तत्काल संपर्क करून त्यांना अवगत करा त्यामध्ये नक्की तत्काल योग्य कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे सर्वांना पुन्हा एकदा माझा नमस्कार जय हिंद जय महाराज अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सब्स्क्राइब करा